शिकारी जसं शिकार करायला जात असताना त्याची शिकारावरती नजर असते, त्याच पद्धतीने मी ठरवलं पाहिजे, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे की ह्या लोकसभा आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि जे जे करावं लागेल ते ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि ते जिंकायचं असेल तर पहिल्यांदा आपण लक्षात घ्या की जे बूथ आहे की तिथे 800-1200 मतदानाचं बूथ आहे, त्या 800-1200 मतदानाच्या बूथवरती मी असताना ज्या पक्षाला सपोर्ट करेल त्या पक्षाला किमान 500 मतं जातील हे मी बघेन. 500 मतं जातील हे बघेन. मग विकत घ्यावे लागले तरी विकत घेईन, मैत्री करून घ्यावे लागले तर मैत्री करून त्या ठिकाणी घेईन, पण घेईनच ही खूण गाठ त्या ठिकाणी बांधली पाहिजे. उमेदवार येईल न येईल, उमेदवार येईल न येईल, उमेदवाराची वाट न बघता मीच उमेदवार आहे हे ठरवून आपण इलेक्शन मध्ये उतरलं पाहिजे हे लक्षात. आणि म्हणून ही जी ज्योत महात्मा फुलेंनी सुरुवात ती कायम पेटत राहिली पाहिजे, ती जिवंत राहिली पाहिजे, ही आपली असणारी जबाबदारी. मनूला उलटून लावण्याचं कामकाज हे पूर्णपणे शाहू महाराज आहेत, बाबासाहेब आहेत यांनी केलेलं आहे आणि म्हणून आपण फुले शाहू आंबेडकर वाद असं म्हणतो.